घोड़ा आ गया, आएगा, घोड़ा आ गया। थोड़ा साइड।
देशाच्या संरक्षणात महत्त्वाची कामगिरी बजावलेल्या मराठा लाईट इन्फंट्रीचा दोनशे पन्नासावा स्थापना दिन सोमवारी बेळगाव येथील रेजिमेंटल सेंटर येथे पार पडला. मराठा इन्फंट्रीचे colonel of the regiment lieutenant general P J S Pannu हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज व खासदार छत्रपती संभाजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. सकाळी ताळेकर ड्रिल मैदानात या शानदार सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी आजवरचे अनेक अधिकारी व जवान उपस्थित होते. आकर्षक असे बँडवादन करत त्यावर हे पथसंचलन करण्यात आले. यामध्ये तीनही दलांच्या जवानांनी सहभाग घेतला होता. हृदयाचे ठोके चुकतील असे हे शिस्तबद्ध पथसंचलन केले.
को कमान कर रहे हैं लेफ्टिनेंट वरुण शर्मा. नंबर दो कंटिंजेंट जिसका नेतृत्व कर रहे हैं लेफ्टिनेंट S S Bajwa. Number पांच कंटिंजेंट जिसको कमान कर रहे हैं लेफ्टिनेंट करणवीर सिंह. नंबर बैंड का नेतृत्व कर रहे हैं सूबेदार आलोक त्रिपाठी, सूबेदार तानाजी सूर्यवंशी, warrant officer Dinesh Kumar Sharma, lieutenant petty officer
तसेच यावेळी केलेल्या आकर्षक अशा पथसंचलनामध्ये प्रथमच भारतीय लष्कराबरोबरच वायुसेना व नौसेनेच्या जवानांनी सहभाग घेतला होता. तसेच मराठा दिनानिमित्त आयोजित पथसंचलनात वायुदलाचे नेतृत्व एका महिला फ्लाईट लेफ्टनंटने केले. फ्लाईट लेफ्टनंट पूनम यादव यांनी सर्वांच्या तोडीचे पथसंचलन सादर करत हम भी कुछ कम नहीं हे सर्वांना दाखवून दिले. Colonel of regiment P J S Pannu यांनीही या महिला लेफ्टनंटचे कौतुक केले.
हमारे लिए एक पवित्र स्थान है.
यहाँ पर हमारी रेजिमेंट के लाखों सैनिक देश की रक्षा और राष्ट्र के लिए अपने तन मन न्यौछावर करने की शपथ लेते आए हैं. छत्रपति शिवाजी महाराज की जय की गूंज के साथ हमारी पलटनों ने अलग अलग रणभूमियों में जाकर हमारी रेजिमेंट और देश के झंडे को ऊंचा किया है. हम आज मराठा सैनिक के नायक छत्रपति शिवाजी महाराज को याद करते हुए आज के दिन यानी कि चार फरवरी को मराठा दिवस भी मना रहे हैं. इस बात की हमें खुशी है कि इस परेड में हमारी रेजिमेंट और बी ई जी के साथ इंडियन नेवी और इंडियन एयरफोर्स की टुकड़ियां भी शामिल हुई. तारिकल ड्रिल स्क्वायर में पहली बार एक lady officer flight lieutenant Poonam Yadav ने इंडियन एयरफोर्स की टुकड़ी को बाखूबी कर नारी शक्ति का प्रदर्शन किया है, जो कि अपने आप में एक इतिहास है. मेरी तरफ से पूरी रेजिमेंट और अफिलिएटेड सर्विसेज की यूनिट्स को मराठा लाइट इन्फेंट्री की दो सौ पचास साल की वर्षगांठ और मराठा दिवस पर मुबारकबाद और ढेर सारी शुभकामनाएं.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
आजवर शहीद झालेल्या मराठा जवानांना इन्फंट्रीतर्फे श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी ब्रिगेडियर गोविंद कलवाड तसेच रेजिमेंटच्या इतर सर्व अधिकाऱ्यांनी पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली वाहिली.
All affiliated battalions represented by Subedar Major Priyaranjan. Ex-Colonel of the Regiment, Lieutenant General Vijay Oberoi, Param Vishisht Seva Medal, Honorary Colonel of the Maratha Light Infantry Regiment, दो हज़ार एक से दो हज़ार सात तक कार्यरत थे. और इस समारोह के अंत में Lieutenant General P J S Pannu, Param Vishisht Seva Medal.
देशासाठी वीरमरण आलेल्या शहीदांच्या वीरपत्नी व मातांचा सन्मान करण्यात आला. तसेच आंबोरे व शिंदे या परिवाराला ॲक्सिस बँकतर्फे प्रत्येकी एक लाख रुपयांचा धनादेश वितरित करण्यात आला. तसेच यावेळी स्वाती महाडिक यांचा विशेष सन्मान करण्यात आला. जम्मू काश्मीर येथील कुपवाडा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात कर्नल संतोष महाडिक शहीद झाले होते. त्यांचे देशसेवेचे असलेले स्वप्न अर्धवट राहिल्याने त्यांची पत्नी स्वाती महाडिक यांनी लष्करात रुजू होऊन पूर्ण केले आहे. त्यांच्या या धाडसाला सलाम करत मराठा लाईट इन्फंट्रीने त्यांचा विशेष असा सन्मान केला. कार्यक्रमानंतर छत्रपती शाहू महाराज व खासदार छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी माध्यमांच्या प्रतिनिधींनी संवाद साधला.
आता अडीचशे वर्ष पूर्ण झाली आहे आणि आणि या रेजिमेंटची वीर परंपरा ही आज तागायत चालू आहे. आणि पहिल्या युद्धात, काश्मीरच्या युद्धात, नंतर बांगलादेश आणखीन पाकिस्तानच्या विरोधात वगैरे जी कायम या रेजिमेंटनी परंपरा ठेवली, मला वाटतं एवढी चांगली परंपरा कुठल्याही रेजिमेंटची नाही आहे.
अनेक मराठा सेनानी, मराठा लाईट इन्फंट्री सेनानी ज्यांना ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही दर चार वर्षातून एकदा आम्ही इथं आलोय. आज सुद्धा आम्ही त्यांना सगळ्या शहीदना अभिवादन करतो आणि मराठा लाईट इन्फंट्रीचा जो शौर्याचा इतिहास आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे जातो. कोल्हापूरचं छत्रपती घराणं आणि मराठा लाईट इन्फंट्रीचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. माझे आजोबा his highness major general Shahaji Chhatrapati महाराजसुद्धा एकमेव राजे होते की ज्यांनी दुसऱ्या महायुद्धात भाग घेतला होता. सेकंड मराठाजमध्ये ते होते आणि कोल्हापूरचं स्टेट फोर्ससुद्धा ज्याला आपण राजाराम रायफल्स म्हणतो ते एकोणीस मराठाजमध्ये विलीन झालं आणि म्हणून कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याला आज कर्नल ऑफ the regiment असं संबोधलं जातं. म्हणून अडीचशे वर्ष मराठा लाईट इन्फंट्रीला आज जे पूर्ण झालेले आहेत, आज मी मनापासून कोल्हापूर छत्रपती घराण्याचे एक व्यक्ती म्हणून मी एक पूर्ण मराठा लाईट इन्फंट्रीला सलाम करतो.
यावेळी lieutenant general P J S Pannu यांनी तरुण भारतचे समूह प्रमुख व सल्लागार संपादक किरण ठाकूर यांचा सत्कार केला. मराठा सरदार व जवानांचा सोनेरी इतिहास उलगडण्यासाठी बांधण्यात आलेल्या मराठा म्युझियमचे सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
आता येतो.
मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनाला भरे का परे, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे सरे. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनाला भरे का परे, वादळा परी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गरजुनी रणात.
यावेळी निवृत्त जनरल जे जे सिंग, मुंबई येथील I N S विक्रांतचे अमित श्रीवास्तव, सुखोईचे रतनकुमार व ए के सिंग, कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज व खासदार छत्रपती संभाजी महाराज, तरुण भारतचे समूह प्रमुख व सल्लागार संपादक किरण ठाकूर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.